रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनेलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं विठुरायाचं भजन आहे, झाड लावले लावले फुलांचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. झाड लावले लावले फुलांचे, झाड लावले लावले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. झाड लावले लावले फुलाचे, झाड लावले लावले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. पहिलं फूल तोडीन मारुतीला वाहीन, पहिलं फूल तोडीन मारुतीला वाहीन, मारुतीला वाहीन दर्शन मी घेईन, मारुतीला वाहीन दर्शन मी घेईन. झाड लावले लावले फुलाचे, झाड लावले लावले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. दुसरे फूल तोडीन गणपतीला वाहीन, दुसरे फूल तोडीन गणपतीला वाहीन, गणपतीला वाहीन दर्शन मी घेईन, गणपतीला वाहीन दर्शन मी घेईन. झाड लावले लावले फुलाचे, झाड लावले लावले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. तिसरं फूल तोडीन शंकराला वाहीन, तिसरं फूल तोडीन शंकराला वाहीन, शंकराला वाहीन दर्शन मी घेईन, शंकराला वाहीन दर्शन मी घेईन.
झाड लावले लावले फुलाचे, झाड लावले लावले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. चौथं फूल तोडीन विठ्ठलाला वाहीन, चौथं फूल तोडीन विठ्ठलाला वाहीन, विठ्ठलाला वाहीन दर्शन मी घेईन, विठ्ठलाला वाहीन दर्शन मी घेईन. झाड लावले लावले फुलाचे, झाड लावले लावले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. पाचवं फूल तोडीन तुकोबाला वाहीन, पाचवं फूल तोडीन तुकोबाला वाहीन, तुकोबाला वाहीन दर्शन मी घेईन, तुकोबाला वाहीन दर्शन मी घेईन. झाड लावले लावले फुलाचे, झाड लावले लावले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, नामाच्या बोलाचे. जय हरी विठ्ठल.